कोकाटे का?
या या पांडुरंगाच्या इथे.
आला नाही बघू तू.
हा,
रामकृष्ण हरी. आज आपल्या या मंगल प्रसंगी या अखंड हरिनाम सप्ताहाचा आजचा हा दीपोत्सवचा कार्यक्रम कार्यबाहुल्यामुळे आमच्या नकाशे साहेबांना वेळ लागला, पण तरीही आमच्या खाडे माऊलींच्या शब्दाला मान देऊन त्यांची
मुंबई उस्ताद.
बघा,
उपस्थिती वर्ण्य झाली. आणि
हा, कोण बोलताय? स्वप्नील नकाशे बोलतो.
आचरेकर साहेब, प्रकाश आचरेकर.
नाही नाही
त्यांना मदत करा, काय पाहिजे ती.
दुसरा घे.
प्रकाश आचरेकर साहेबांचं पण या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
हो हो,
आमच्या शाळेला, मी त्या शाळेचा मुख्याध्यापक आहे.
टोपी टोपी पाहिजे,
हा, त्याच्यावर कोण माणूस द्या, काय प्रॉब्लेम आहे बघा जरा.
आमच्या शाळेला गेल्या अनेक वर्षापासून ज्यांचं सातत्यानं सहकार्य असतं ते आमचे सन्मान्य वसंत साहेब नकाशे,
शॉल नाही, टोपी घ्या, टोपी घ्या.
त्या वॉर्डला कोण माणूस आहे महेशचा, त्याला मदत कर म्हणावं.
सन्मान्य प्रकाश आचरेकर माऊलींचा पण आपल्या ह्या संत रोहिदास सेवा मंडळाच्या माध्यमातून हा सत्कार आहे. अशीच आपली उपस्थिती वंदनीय असावी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
मला आज आनंद वाटला की आमच्या शाळेचे आधारस्तंभ असलेले आमचे नकाशे साहेब आमच्या सेवेला आलेले माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आज वारकरी संप्रदाय असल्यामुळे मी ह्या वेशात आहे, नाही तर आपल्या शाळेमध्ये आपला पॅन्ट शर्ट असतो. चला, रामकृष्ण हरी.
उद्या सकाळी भंडारा आहे.
उद्या भंडारा आहे.